स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण पिझ्झा. ढोबळी मिरची कट करून घेणार आहोत आपण बारीक.
पनीर पण कापून ठेवतो.
हे कट करून घेतलंय आपण मिरची, शिमला मिरची आणि कांदा. आता तळून घेत आहोत आपण. थोडंसं तेल टाकलंय. आता टाकत आहोत आपण शिमला मिरची, परतून घेणार आहोत आपण. हे बघा, आपण शिमला मिरची अशी भाजून रेडी आहे. आता टाकत आहोत कांदा. कांदा पण भाजून रेडी आहे, काढून घेतला.
तेल टाका थोडं.
आता टाकत आहोत आपण पनीर. थोडंसं तेल टाकत आहोत. पनीर झाले आपले भाजून, ते पण काढून घेत आहोत आपण. आता टमाटा,
थांबा थांबा, वाजू दे जरा.
आता टमाटा पण भाजून रेडी आहे. आता पिझ्झा बेसवर आपण शेजवान चटणी टाकत आहोत. पिझ्झा बेसवर शेजवान चटणी लावून आता टाकत आहोत आपण त्यावर शिमला मिरची, टमाटा, कांदा, पनीर. आता त्याच्यावर चीज किसत आहोत आपण. नातू माझा मदत करतोय मस्तपैकी.
हे बघा, आता आपण तव्यामध्ये ठेवून वरती झाकून एक पाच मिनटं. हे बघा, आपला पिझ्झा रेडी आहे.
आत्मा शांत शकत नाही.
आता काढून घेत आहोत.
असं सीझनला घरातले सगळे जाणार, भात कापणार, भात लावायला जाणार. अशा एका छोट्या शेतकरी इतक्या कष्टातून माझ्या पालकांनी मला लहानाचं मोठं केलं.
हे बघा, असं पिझ्झा आपला रेडी झाला आहे, खाण्यासाठी तयार आहे, टमाटर सॉस बरोबर.
आज ही परिस्थिती पाहताना निश्चित त्यांच्यासारख्या जरी काही.